आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
नमस्कार, मी कविता आढागळे. कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. विषयाचे नाव त्या तेजस्विनी मॅडम. 25 एप्रिल दिवस हा महान, प्रकट झाले कन्यारत्न, नवचैतन्य प्राप्त झाले आईवडिलास, संगीताचे बाळकडू मिळाले त्यास. नवचैतन्य प्राप्त झाले आईवडिलास, संगीताचे बाळकडू मिळाले त्यास, त्या तेजस्विनी मॅडम. आपल्या कार्यकर्तृत्वाने जगी मिळवला मान, बनून आदर्श शिक्षिका घडवलं सावित्रीचं स्थान. बनून आदर्श शिक्षिका घडवलं सावित्रीचं स्थान, त्या तेजस्विनी मॅडम. साधी राणी उच्च विचार करून प्रवचन प्रबोधन, उद्याचा भारत घडवण्या त्यांना सार्थ अभिमान. उद्याचा भारत घडवण्यात त्यांना सार्थ अभिमान, त्या तेजस्विनी मॅडम. असे बासरी वादन मना मोहन सुटावा, असे बासरी वादन मना मोहन सुटावा, जणू राधेसाठी कृष्णाचा प्रेम विसावा, त्या तेजस्विनी मॅडम. अक्षर गिरवता गिरवता चिमुकल्यांच्या पंखात बळ देऊन भरारी सिद्ध होण्यास शिकवलं. चिमुकल्यांच्या पंखात बळ देऊन भरारी सिद्ध होण्यास शिकवलं, त्या तेजस्विनी मॅडम. संघर्षाच्या सप्तपदीवर चालत यशाचं गमक मिळवलं, इतिहासाचे पाने चाळून संशोधन त्यांनी घडवलं. इतिहासाचे पाने चाळून संशोधन त्यांनी घडवलं, त्या तेजस्विनी मॅडम. मैत्रीण आम्रपालीच्या सहवासात घडवला मेळावा कवितेचा, सुखद अनुभव देत जपला स्नेहबंध मैत्रीचा. सुखद अनुभव देत जपला स्नेहबंध मैत्रीचा, त्या तेजस्विनी मॅडम. मुक्या प्राण्यांना लावून जिव्हाळा, झाडाफुलांना जीवदान दिलं, संगीताच्या मैफलीलाही लाजवेल असं सूर त्यांनी घडवलं. संगीताच्या मैफलीलाही लाजवेल असे सूर त्यांनी घडवले, त्या तेजस्विनी मॅडम. अन्यायाला वाचा फोडण्या पत्रकार त्या झाल्या, अज्ञानाला दूर करून समाज प्रकाशमान त्यांनी केला. अज्ञानाला दूर करून समाज प्रकाशमान त्यांनी केला, त्या तेजस्विनी मॅडम. आई, वडील, भाऊ भाऊ, मैत्रीण, नातेगोते, आप्त सखे, कुठेच नाही प्रेमाचा अभाव, हाच तर त्यांच्या जगण्याचा स्वभाव, त्या तेजस्विनी मॅडम. हाच तर त्यांच्या जगण्याचा स्वभाव, त्या तेजस्विनी मॅडम. मोजता उंची त्यांच्या यशाची गगनही ठेंगणे भासावे, असा प्रवास त्यांच्या यशाचा ज्यापुढे तारेही फिके पडावे. असे प्रवास त्यांच्या यशाचा त्यापुढे तारेही फिके पडावे, त्या तेजस्विनी मॅडम, त्या तेजस्विनी मॅडम.